फोडलेल्या नारळापासून ही अशी पटकन तयार होणारी मस्त खुसखुशीत खुटखुटीत अजिबात चिकट न होणारी बर्फी. नारळाच्या वरील काळसर भाग काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला पातळ काप करून घ्यायचे आहे. या ठिकाणी हे पातळ काप मी 2 वाट्या घेतलेला आहे. सुरुवातीला या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पल्स मोडवर हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे खालीवर करून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी साखर घालायची आणि 2 टेबलस्पून इतकी मिल्क पावडर, अर्धा वाटी दूध घालून हे मिश्रण आपल्याला छान बारीक एकजीव करून घ्यायचं आहे. कमी पडत असेल तर पुन्हा एकदा अर्धी वाटी दूध घालायचं आणि हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं. पॅनमध्ये अर्धा टेबलस्पून इतकं तूप घालायचं आणि हे मिश्रण आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. ही वडी बनवत असताना किंवा ही बर्फी बनवत असताना गॅसची फ्लेम सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत लो ठेवायची आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला सतत हलवायचं. हे मिश्रण अगदी 15-20 मिनिटांमध्ये छान घट्टसर होतं. आता वडी बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे की नाही हे कसं ओळखायचं? एखाद्या छोट्याशा डिशमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर याची गोळी तयार होते की नाही ते पाहायचं. आता त्या पद्धतीने जरी नाही समजलं तरी अगदी पॅनमध्ये असणारं मिश्रण अगदी एकजीव होतं आणि या मिश्रणाचा अगदी घट्टसर असा गोळा तयार होतो. यावरूनच समजून घ्यायचं की मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्या स्टेजला गॅस बंद करायचा. त्यानंतर एखाद्या ताटाला किंवा मुलांच्या असणाऱ्या शाळेच्या डब्यामध्ये बटर पेपर लावून त्याला तेल तूपने ग्रीस करायचं आणि त्यानंतर हे मिश्रण त्यामध्ये थापून घ्यायचं. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं. जर हे मिश्रण थंड झालं तर याच्या वड्या व्यवस्थित थापल्या जात नाहीत. ही वडी थापत असताना तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा फुलपात्र कुठल्याही वाटीच्या साहाय्याने आपण ही वडी सेट करू शकतो. त्यानंतर गार्निशिंग म्हणून काही पिस्त्याचे बदामाचे काप सुद्धा घालू शकता. ते सुद्धा या वडीला छान लावून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली वडी दिसायला आकर्षक दिसते आणि चवीला सुद्धा छान लागते. ही वडी गरम असतानाच आपल्याला लगेचच या वडीला आकार देऊन घ्यायचा आहे. ही वडी आपल्याला रूम टेम्परेचरवरच थंड करून घ्यायची आहे. साधारणपणे अर्धा एक तासामध्ये ही वडी छान सेट होते. त्यानंतर आपल्याला ही वडी डिमोल्ड करून घ्यायची आहे. वडी पाहताल तर अगदी मस्त छान तयार झालेला आहे. या वडीला थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा मी चाकूच्या साहाय्याने काप देऊन घेतलेला आहे. वड्या जर अगदी पाहताल तर मस्त चौकोनी तयार झालेला आहे आणि या वड्या अजिबात चिकट चिवट झालेल्या नाही. अगदी 15-20 मिनिटांमध्ये या वड्या तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी एक वडी तोडून सुद्धा दाखवते. मस्त खुसखुशीत खुटखुटीत तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.